महत्वाच्या संविधानिक पदांवर बसून त्या पदांचा अपमान करणारे जे लोक आहेत त्यांना केवळ आपण फालतू म्हटलं असेल आणि तो फालतू ही काही शिवी नाही, असंसदीय भाषा नाही. राजकीय पक्षांसाठी काम करण्यासाठी राज्यपाल नसतात. राज्यपाल हे पालकत्व घेणारे असतात राज्यासाठी. ती भूमिका ते विसरलेले व्यक्ती होते, म्हणून मी त्यांना फालतू माणूस असं म्हटलं. हे मी आता पण म्हणतो. कायदे त्यांना माहिती आहेत, न्यायाची प्रक्रिया त्यांना माहिती आहे. त्यांनी संविधानाबद्दल बोललं तर केवढी मोठी ताकद वाढू शकते. मी जर एकटाच वकील एवढं बोलायला लागलो असेल आणि यांना त्रास होत असेल आणि माझ्यावर खोट्या तक्रारी करत असतील तर एवढ्या मोठ्या प्रमाणात वकील बोलायला लागले तर काय भारतातलं चित्र असेल तुम्ही विचार. वकिलीचं ज्ञान कोर्टाच्या चार भिंतीत वापरा, बाहेर वापरायचं नाही, असा यांचा दुराग्रह आहे. मी वकील म्हणून नोटीस पाठवू शकतो, मी वकील म्हणून अजूनही केस ड्राफ्ट करून देऊ शकतो, मी वकील म्हणून तुमच्या पत्रकारांशी बोलू शकतो. त्यामुळे माझी सनद रद्द म्हणजे केवळ तीन महिन्यासाठी मी न्यायालयामध्ये वकील म्हणून युक्तिवाद करू शकत नाही एवढ्यासाठीच माझ्यावर बंधन आहे. राहुल नार्वेकरांनी यांना सांगितलं का, भारतीय जनता पक्षातल्या कोणी कोणी यांना सांगितलं या निर्णयाबद्दल हे विश्लेषण केल्यामुळे यांच्या मागे लागा? कारण की काय आहे, सत्य अवगत ज्यांना झालं हं त्या लोकांचा आवाज बंद केला पाहिजे. अशा स्वरूपात राजेश दाभोळकर हे एक व्यक्ती आहेत ज्यांना पुढे करण्यात आलेला आहे, यांच्या मागे ज्या ताकदी आहेत अत्यंत संघटितपणे झुंडशाही चालवलेली आहे, सत्याला दाबण्याची, सत्याला मारण्याची, आवाज दाबून टाकण्याची.
हाय नमस्कार, गौरव मराठीच्या विशेष मुलाखतीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी GauravMalak. कायदेतज्ञ असीम सरोदे यांची सनद रद्द केली असल्याची बातमी आली आणि त्यानंतर माध्यमांमध्ये सुद्धा हे प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेला गेलं. सध्या माझ्यासोबत खुद्द असीम सरोदे सर आहेत. खूप स्वागत आहे गौरव मराठीमध्ये.
<coughs> Thank you.
सनद रद्द झालेली आहे, नेमकं काय प्रकरण आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मला वाईट वाटलेलं आहे, हा दुःखद निर्णय आहे. ज्या आधारे हा निर्णय घेतला गेला असेल ते आधार कोणते आहेत हे शोधण्याचा मी प्रयत्न करतोय, पण निर्णय वाचल्यावर असं वाटते की चुकीचाच निर्णय दिलेला आहे आणि अशा अप्रमाणशीर पद्धतीने निकाल देणं अपेक्षित नव्हतं. त्यामुळे मी या निर्णयाला बार कौन्सिल ऑफ इंडियाकडे आव्हान कर देणार.
तुम्ही राज्यपाल आणि एकंदर न्यायव्यवस्थेचा अवमान केला अशा पद्धतीचा ठपका ठेवून तो निर्णय देण्यात आलेला आहे, त्याच्यावरती काय सांगाल?
कसं आहे की महत्त्वाच्या संविधानिक पदांवर बसून त्या पदांचा अपमान करणारे जे लोक आहेत त्यांना केवळ आपण फालतू म्हटलं असेल आणि तो फालतू ही काही शिवी नाही, असंसदीय भाषा नाही, असंवैधानिक शब्द नाही, तर तरी सुद्धा त्याला मिसकंडक्ट जर कोणी म्हणत असेल तर ते अत्यंत दुःखद आहे, चुकीचं आहे. भगतसिंग कोश्यारी हा दर्जाहीन माणूस होता, राज्यपाल पदावर बसण्यासाठी लायकीचा नव्हता. आणि मी हे एकटाच म्हणत नाही तर सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निर्णयात म्हटलं की लोकशाहीद्वारे स्थापन झालेलं सरकार उलथवून टाकण्यामध्ये राज्यपाल पदावरील व्यक्तीने सहभाग देणे दुःखद आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. मग असे कामं करण्यासाठी, म्हणजे आता कामाच्या ऐवजी मी धंदे म्हटलं असतं समजा, असे कामं करण्यासाठी या व्यक्तीची राज्यपाल म्हणून नेमणूक झाली होती का?
हां, हे राजकीय पक्षांसाठी काम करण्यासाठी राज्यपाल नसतात. राज्यपाल हे पालकत्व घेणारे असतात राज्यासाठी. ती भूमिका ते विसरलेले व्यक्ती होते, म्हणून मी त्यांना फालतू माणूस असं म्हटलं, जे मी आत्ता पण म्हणतो.
पण न्यायव्यवस्थेच्या संदर्भात देखील तुम्ही न्यायव्यवस्था भ्रष्ट आहे वगैरे अशा स्वरूपाची विधानं केली आणि ती जे आहे ते तुम्हाला भोवल्याची चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला वाटते की हा जो निर्णय आहे याच्यामध्ये सगळंच विश्लेषण केलेलं आहे, ते अतार्किक स्वरूपाचं आहे. न्यायव्यवस्थेबद्दल टीका, विश्लेषणात्मक परीक्षण हे अनेकदा अनेक जणांनी केलेलं आहे. ते त्याचेच काही दाखले सुद्धा मी माझ्या भाषणात अडतीस मिनिटाच्या दिले होते. उद्धव साहेबांनी जे जनता न्यायालय भरवलं आणि ज्याच्यामध्ये राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाची चिकित्सा करण्यासाठी सांगण्यात आला, तेव्हा मी तो निर्णय कसा चुकीचा आहे हे सांगताना मी हे सांगितलं होतं की राज्यपालांची भूमिका चुकलेली आहे. न्यायव्यवस्था म्हणून म्हणजे आता या प्रकरणामध्ये काम करणारे राहुल नार्वेकर त्या दृष्टीने त्यावेळेस न्यायाधीश म्हणून काम करतो, क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी होते. मग न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे हे जे माझं म्हणणं आहे ते सत्य आहे. न्यायव्यवस्था काही प्रमाणात भ्रष्ट आहे, आपण मान्य करायला पाहिजे की न्यायव्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार आहे असं वाक्य जर मी म्हटलं असेल तर याचा अर्थ मी संपूर्ण न्यायव्यवस्थेला चुकीचं म्हटलं का नाही. मी न्यायव्यवस्थेमध्ये ते आहे मान्य केलं आपण तर आपण आणखी चांगली व्यवस्था निर्माण करू शकतो, हाच माझा नेहमी.
म्हणजे अजूनही तुम्हाला वाटते की न्यायव्यवस्था भ्रष्ट आहे म्हणून त्या मतावर ठाम आहात तुम्ही?
हो, न्यायव्यवस्था हो ठामच आहे, न्यायव्यवस्था भ्रष्ट आहेच. न्यायव्यवस्थेमध्ये भ्रष्टाचाराचे एलिमेंट आहे आणि सगळे न्यायाधीश भ्रष्ट नसल्यामुळे न्यायव्यवस्थेवर अजूनही लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे या न्यायव्यवस्थेला अजून चांगलं करण्यासाठी, प्रभावी आणि परिणामकारक करण्यासाठी आपल्याला न्यायव्यवस्थेतल्या चुका आणि उणीवा लक्षात घेऊन त्या काढाव्या लागतील मुद्दा म्हणून, तेव्हा ही न्यायव्यवस्था आणखी जास्त ताकदवान होऊ शकते. याच्यासाठी मी पंचवीस वर्ष काम करतो आहे. मी न्यायव्यवस्थेचा अपमान कसा करीन?
तुम्ही सरकारच्या विरोधात सातत्यानं बोलायचात किंवा ती तुमची भूमिका होती, मग निर्भय बनो सारखी चळवळ सुद्धा तुम्ही उभी केली, तर या सगळ्यामुळे तुम्हाला अडचणीत आणलं गेलं असं तुम्हाला वाटतं का?
कसं आहे, सत्तेला सत्य सांगितलेलं आवडत नाही आणि सत्याचाच उपवास असलेले जी सत्ताधारी आत्ताचे आहे त्यांना सत्य तर चालत नाही. त्यांना सत्य बोललं की त्यांना त्रास होतो खूप, त्यांची तब्येत खराब होते आणि त्यामुळे सत्य बोलणारे लोक नको अशा स्वरूपात हे लोक काम करत आहेत. अत्यंत संघटितपणे झुंडशाही चालवलेली आहे, सत्याला दाबण्याची, सत्याला मारण्याची, आवाज दाबून टाकण्याची. हा सुद्धा एक आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे असं माझं स्पष्ट मत.
या सगळ्या मागे कोण असेल व्यक्ती म्हणून कोण वाटतं तुम्हाला?
ते ओळखणं खूप सोपं आहे. हे जे राजेश दाभोळकर आहे ते भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहे त्यांचे राहुल त्या आशिष शेलार सोबत फोटो आहेत, त्यांचे नरेंद्र मोदी सोबत फोटो आहेत, त्यांचे आर एस एसच्या वेगवेगळ्या का नेत्यांसोबत कार्यकर्त्यांसोबत फोटो आहेत. त्यामुळे त्यांना ओळखणं काही कठीण नाही. आता सोशल मीडिया जेव्हापासून स्ट्रॉंग झालेला आहे तर हे कुठे ना कुठे फोटो टाकलेले असतात त्यांचे आणि ते आज मिळालेले आहे सगळ्यांना. त्यामुळे याच्या मागे राहुल नार्वेकरांनी यांना सांगितलं का, भारतीय जनता पक्षातल्या कोणी कोणी यांना सांगितलं या निर्णयाबद्दल हे विश्लेषण केल्यामुळे यांच्या मागे लागा, कारण की काय आहे, सत्य अवगत ज्यांना झालं हां त्या लोकांचा आवाज बंद केला पाहिजे. अशा स्वरूपात राजेश दाभोळकर हे एक व्यक्ती आहेत ज्यांना पुढे करण्यात आलेला, यांच्या मागे ज्या ताकदी आहेत त्या सगळ्या सत्ताधीश बनू पाहणाऱ्या आणि कायमस्वरूपी सत्तेतच राहण्याची राक्षसी महत्वाकांक्षा असलेल्या ताकदी आहेत.
असीम सरोदे या नावाकडे ज्यावेळेला मी पत्रकार म्हणून पाहतो त्यावेळेला ते स्पष्ट बोलतात आणि त्या मतावरती ठाम राहतात, असं एकंदर चित्र आहे. तर आता तुमच्यावरती ही जी कारवाई झाली त्या अनुषंगाने पुढची भूमिका काय असणार आहे?
पण माझं म्हणणं आहे आता की बी सी आयकडे म्हणजे बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे मला तक्रार करावी लागणार, अपील करावं लागणार आणि या निर्णयाची चिकित्सा करावं लागणार. हा तर एक भाग आहेच. त्यांनी जर योग्य निर्णय घेतला नाही तर मग परत हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जाण्याचा कायदेशीर मार्ग आहे. ते कायदेशीर मार्ग मी वापरणार, परंतु यांना माझी वकिली बंद करायची आहे, कारण की मी जे विषय आणतो न्यायालयामध्ये लोकांचे लोकांचा आवाज बनून मी जगण्याचा प्रयत्न करतो. माझी व्यावसायिकता सुद्धा मी सांभाळतो, पैसे मिळणाऱ्या केसेस सुद्धा घेऊन मी लोकांना सतत मदत करण्याची भावना माझ्या मनात ठेवतो. याचा त्रास या लोकांना होतो आणि त्यामुळे ते काम माझं बंद होऊ शकत नाही. त्यासाठी मला सनदची गरज नाही. मी महाराष्ट्रामध्ये काही मित्रांसोबत कार घेऊन निघेन, हां तुम्हाला मी विचारीन तुमच्यासारख्या पत्रकारांना, किंवा कुठे कुठे महाराष्ट्रामध्ये प्रश्न आहेत त्या समूहांपर्यंत मी जाईन, त्यांच्यासोबत मी मिटिंग घेईन, त्यांच्यातर्फे मी नोटीस पाठवीन. मी वकील म्हणून नोटीस पाठवू शकतो, मी वकील म्हणून अजूनही केस ड्राफ्ट करून देऊ शकतो, मी वकील म्हणून तुमच्या पत्रकारांशी बोलू शकतो. त्यामुळे माझी सनद रद्द म्हणजे केवळ तीन महिन्यासाठी मी न्यायालयामध्ये वकील म्हणून युक्तिवाद करू शकत नाही एवढ्यासाठीच माझ्यावर बंधन आहे. आणि त्यांनी पंचवीस हजार रुपये दंड पण केलेला आहे. माझं हे म्हणणं आहे अप्रमाणशीर शिक्षा आहे आणि त्यामुळे मी त्याच्यावर नक्कीच अपील करणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, आपण भाजप आणि एकंदर संघाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली पाहिजे किंवा ते चुकीचं आहे याची जाणीव सगळ्यात पहिले कधी झाली होती? तो काळ आठवतो का? हे चुकीचं आहे सगळं चाललेलं.
नाही, मला एवढं आठवते की माझ्या घरी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज येऊन गेले, माझ्या घरी विनोबा भावे येऊन गेले, माझ्या घरी एस एम जोशी येऊन गेले. माझ्याकडे खूप परिवर्तनामध्ये काम करणारे लोक नेहमीच येऊन गेलेले आहेत. त्यामुळे त्यांचा एक प्रभाव आपल्या मनावर असतो. आणि दुसरं, मी माझ्या वडिलांना पाहिलं. जेव्हा मी लहान होतो, पाच एक वर्षाचा असेल, तेव्हा माझे वडील हे तिहाडच्या तुरुंगामध्ये होते, कारण की त्यांनी आणीबाणी विरुद्ध आंदोलन तिथे उभं केलं, म्हणून त्यांना तिहाड सेंट्रल प्रिझनमध्ये बंदिस्त करण्यात आलं होतं राजकीय बंदी म्हणून.
तेव्हा मी माझ्या वडिलांकडून शिकलो की अन्यायाबद्दल, राजकीय अन्यायाबद्दल नक्की आवाज उठवायचा, त्याशिवाय आपला लोकशाहीवरचं प्रेम व्यक्त होत नाही. आणि म्हणून आता सुद्धा जी छुपी आणीबाणी आहे, हां, एक इमर्जन्सी लावलेली आहे, त्याबद्दल बोललं पाहिजे. आणि कायद्याच्या क्षेत्रातल्या तर अनेकांनी बोललं पाहिजे. कायद्याच्या क्षेत्रातले लोक म्हणजे संविधान त्यांना माहिती आहे, कायदे त्यांना माहिती आहेत, न्यायाची प्रक्रिया त्यांना माहिती आहे. त्यांनी संविधानाबद्दल बोललं तर केवढी मोठी ताकद वाढू शकते. मी जर एकटाच वकील एवढं बोलायला लागलो असेल आणि यांना त्रास होत असेल आणि माझ्यावर खोट्या तक्रारी करत असतील, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात वकील बोलायला लागले तर काय भारतातलं चित्र असेल तुम्ही विचार करा. त्यामुळे मग हे वकिलीचं ज्ञान कोर्टाच्या चार भिंतीत वापरा, बाहेर वापरायचं नाही, असा यांचा दुराग्रह आहे.
कोणाचे फोन होते बरं तुम्हाला की हे थांबवा सगळं?
काही मोठ्या ज्येष्ठ राजकीय नेत्यांनी, नावं नाही सांगता येणार, ते नावं सांगणं बरोबर नाही, परंतु मी जे सत्य सर्वोच्च न्यायालयातल्या केसेसबद्दल बोलायला लागलो होतो त्याचा त्रास ज्यांना होता त्यांनी हे दबाव आणलेले आहे आणि त्यांनीच अशा प्रकारे हे घडवून आणलेलं आहे.
काही नावं जर सांगितली तर.
जसं राजेश दाभोळकर यांचे भारतीय जनता पक्षाशी संबंध आहेत हे दिसूनच येते आपल्याला. तुम्ही जर तक्रार वाचली ती तर अत्यंत सुमार दर्जाची तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठेही दखल घेण्यासारखा सुद्धा एखादा मुद्दा नाही. पण मग त्याची दखल ज्येष्ठ वकील उदय वाळुंजीकर यांनी घेतली आणि त्यांनी माझी पहिली इन्क्वायरी त्यांनी केली, सिंगल ज सिंगल मेंबर कमिटी म्हणून. हां, मग त्यांनी माझं म्हणणं त्यांनी तेव्हाच ती फेटाळून लावायला पाहिजे होती, कारण त्यात काही नव्हतं.
बरं.
पण मग त्यांना तसं वाटलं नाही, त्यांनी तीन मेंबरकडे हे प्रकरण पाठवलं.
बार काउन्सिल निष्पक्ष नाही असं म्हणायचं?
न्यायव्यवस्था जेव्हा म्हणतो आपण तेव्हा बार काउन्सिल सुद्धा त्याचा घटक आहे. बार काउन्सिलमध्ये अनेक चांगले सदस्य असतात आणि ते काम करतात, ते प्रत्यक्ष वकिलांसाठी काम करतात आणि काही जण असतात ते राजकारण करतात. त्यामुळे वकील आणि राजकारण यांचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे मी पण जे करतो एक राजकारणच आहे ना, पण ते लोकशाहीसाठीचं राजकारण आहे, ते कोणत्याही एका राजकीय पक्षासाठीचं राजकारण नाही आहे. पण राजकीय पक्षासाठी राजकारण करतात त्यांना मग वेळोवेळी राग येत राहतो.
एक शेवटचा प्रश्न, घरून काय प्रतिक्रिया आला हे सगळं अनुभवल्याच्या नंतर? कारण तुमचा मुलगा पण वकिलीचं शिक्षण घेतोय, त्याच्यानंतर ज्या आहेत मॅम त्या सुद्धा वकील क्षेत्रामध्येच काम करतायत, तर त्यांचे काय रिएक्शन होते तुम्हाला पर्सनली?
म्हणजे माझी बहीण सुद्धा नागपूर उच्च न्यायालयात आहे, माझा भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण तो सुद्धा आता वकील झाला आहे.
हो,
त्या सगळ्यांशी माझं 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 बोलणं झालं आणि सगळ्यांनी चिंता व्यक्त केली, पण त्यांना माहिती आहे की बाबा असं असं मी काही करणार नाही, मी काही असं असभ्य आणि गैरवर्तन करणारं काही वर्तन केलं नसेल हे त्यांना माहिती आहे. बरं, हे त्यांनाच माहिती आहे असं नाही, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना माहिती आहे मी असं गैरवर्तन करणार नाही, मी गैरवाजवी शब्द वापरणार नाही, त्यांना माहिती आहे. आणि त्या विश्वासाने आज पहा कल्याण डोंबिवलीपासून तर मुंबई, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, अकोला, नंतर अजून कुठून पनवेल, अनेक ठिकाणाहून मला फोन आले, कोल्हापूर, ते लोक वकील लोक सुद्धा तिथे याचा निषेध करत आहेत.
महाराष्ट्रभर.
त्यामुळे ती ताकद आहे आपली असं मला वाटते. ती प्रेम करण्याची ताकद आहे. प्रेम करणारे आपल्यावर आहेत ते खूप आहेत आणि त्या ताकदीच्या भरोश्यावर अजून पुन्हा मी उभा राहील.
नक्कीच. जी सामान्यांची ताकद आहे ते जनतेच्या न्यायालयाच्या भरोशावर मी खंबीरपणे उभा राहील असं विधान जे आहे ते असीम सरोदेंनी केलंय. GauravMarathi ची या सगळ्यामध्ये भूमिका अशी आहे की ज्या वेळेला लोकशाही मूल्य टिकवण्याचा विचार येतो त्याच दृष्टिकोनातून राज्यकर्ते असू देत, न्यायव्यवस्था असू देत किंवा मग पत्रकारिता असू देत, या सगळ्यांनीच पुढाकार घ्यायला हवा. इथून पुढच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये काय होतं हे पाहणं अत्यंत महत्वाचं असेल. आज इथेच थांबतोय. पाहत राहा नव्या युगातला नवा मीडिया अर्थात GauravMarathi.